Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
नाही, बाकीचे माझे सगळे मित्र आहेत, पण मला एक प्रश्न जो आहे की जो या निवडणुकीत खूप क्रुशियल आहे, तर तिकडं त्या हिंदुत्वाचा प्रश्न, तर ॲक्च्युअली मराठी मुद्द्यापासून हिंदुत्वाकडं जी शिवसेना किंवा भारतीय जनता पक्ष गेला तो बाळासाहेबांची जी घोषणा होती की हिंद म्हणजे ब्याण्णवच्या दंगलीच्या सुमारानंतर पूर्ण मराठी माणसं जी आहे ती हिंदुत्ववादी शिवसेना कशी झाली, तर तो काळ कसा होता आणि बाळासाहेबांनी शिवसेनेला मराठी माणसाकडून हिंदुत्वाकडे नेलं, तोच आता
मराठी माणसाला हिंदुत्वाकडे नेलं, बरोबर आहे, म्हणजे मराठी माणसाला दूर नाही केलं त्यांनी, त्यांनी मराठी वर्ग हिंदुत्वाकडे नेला
हम्म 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 पण तोच आता सगळ्यात मोठा काय म्हणू आपण त्याला एक त्यांच्यासमोरचा एक चॅलेंज दिसतोय, कारण मराठी माणसं हिंदू झाली ती मर, काही मराठी माणसं जी आहेत ती मोस्टली ती हिंदुत्वाकडे इतकी झुकली की आता मराठी माणसा त्यांना आठवण करून द्यावं लागते बाळासाहेब म्हणजे उद्धव ठाकरेंना की तुम्ही हा मराठी आहात म्हणून.
की तुम्ही मराठी आहात म्हणून.
तर हा जो काळ होता की बाळासाहेबांनी हिंदुत्वाकडे का नेलं, पहिली गोष्ट की का बाळासाहेबांना वाटलं की मराठी माणसाला हिंदुत्वाकडे नेलं पाहिजे, आणि दुसरी महत्वाची
कारण आशिष शेलारांचं स्टेटमेंट असं आहे की हिंदू महापौर होईल.
हम्म हम्म
म्हणजे मी स्वतःच त्यांना विचारलं, ती भेट खाजगी होती पण त्यांना मी विचारलं की मराठी होईल असं तुम्ही का सांगत नाही, मराठी माणूस हिंदू नसतो का असं म्हणाले ते.
हम्म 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 हम्म
त्यांचं स्टेटमेंट आहे की हिंदू म्हणजे ते खान करणार आहेत का नाही हा मुद्दा वेगळा आहे, पण त्यांचं म्हणणं असं आहे की मरा हिंदू माणूस आम्ही महापौर करू.
हम्म
म्हणजे त्याच्यात गर्भित धमकी अशी आहे, धमकी किंवा इशारा किंवा संकेत, काही कुठलाही शब्द वापरा, ते असं आहे की आम्ही अमराठी माणसाला करू शकतो, तो हिंदू असल्याशी मतलब आहे ना, मग तो गुजराती असेल किंवा उत्तर भारतीय असेल किंवा बिहारी असेल, असं आहे.
हम्म हम्म हम्म
तर तुम
पण माझा प्रश्न असा आहे की बाळासाहेबांनी मराठी माणसाला हिंदुत्वाकडे नेण्याची त्यावेळची काय नेमकी राजकीय गरज होती, काय नेमकं घडलं होतं असं की
हे बघा, आता खूपच मागे नेताय तुम्ही, पण नाही नाही बरोबर आहे, मा माझी काहीच हरकत नाही बोलायला.
हम्म नाही, कारण बघा असे हां हां कारण मग बरोबर मग या प्रश्नानंतर बरोबर आपण वर्तमानातच येणार थेट, कारण मग तिथूनच सगळं सुरू होतंय.
नाही, तुम्ही आणखीन भूतकाळात नेलं तरी मला माझा काहीच प्रॉब्लेम नाही.
हां
त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी साली म्हणजे ऐंशीच्या दशकात हळूहळू राम मंदिराचं आंदोलन विश्व हिंदू परिषदेने सुरू केलं होतं.
हां हम्म
त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा कवडे इतकाही सहभाग नव्हता,
अच्छा.
काहीही देणं घेणं नव्हतं त्यांना. कारण ऐंशी साली जेव्हा भारतीय जनता पक्षाची स्थापना झाली तेव्हा अटल बिहारी वाजपेयी यांनी गांधीवादी समाजवादाची घोषणा केली होती.
हम्म हो हो
मुंबईलाच स्थापना झाली आणि त्या सभेमध्ये त्यांनी गांधीवादी समाजवादाच्या दिशेने वाटचाल करेल अशी घोषणा वाजपेयींनी केली होती आणि ती सर्वमान्य झालेली होती.
हम्म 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 अच्छा.
त्यामुळे त्या आंदोलनाशी त्यांचा काही संबंध नव्हता.
हम्म
आणि पंच्याऐंशीच्या निवडणुकीत,
हम्म
चौऱ्याऐंशी आणि पंच्याऐंशी, चौऱ्याऐंशीच्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचं पूर्ण पानिपत झालं.
हम्म
फक्त दोन खासदार निवडून आले, एक आंध्रातनं आणि एक गुजरातेतनं. माझ्या आठवतो त्याप्रमाणे वाजपेयी पडले, अडवाणी बहुधा उभेच राहिले नव्हते, दोनच आलेले, ते दोन कंप्लीट अननोन चेहरे होते, त्यामुळे हे पानिपत झालं त्यांचं. आणि एकीकडे विश्व हिंदू परिषदेचं आंदोलन जोरात सुरू झालं होतं, म्हणजे माझ्या नात्यात काही सत्तरी पंच्याहत्तरी उलटलेल्या स्त्रिया जयराम श्रीराम जय जयराम अशा वह्याच्या वह्या लिहून त्या कुठं विश्व हिंदू परिषदेच्या कार्यालयात नेऊन दे, दरवाजावरती श्रीरामाचे हे सगळं लावणं, असं सगळं सुरू झालं होतं.
हम्म. हो हो. हम्म. हम्म.
आणि अशा वेळेला एकोणीसशे सत्त्याऐंशी साली विलेपार्लेमध्ये एक पोटनिवडणूक जाहीर झाली.
हम्म.
तिथले जे आमदार होते त्यांचं अकाली निधन झालं आणि त्या पोटनिवडणुकीमध्ये शिवसेनेने त्या वर्षी महापौर असलेले डॉक्टर रमेश प्रभू यांना उभं केलं.
हम्म.
आणि बाळासाहेबांच्या लक्षात आलं की इथे अजिबात भाजप आपल्याबरोबर तर नाहीच आहे. मी मगाशीच सांगितलं की भाजप पंच्याऐंशी साली पवारांबरोबर गेला होता, त्यामुळे पवार जे म्हणतील त्या उमेदवाराला भा भाजपचा पाठिंबा होता, काँग्रेसचा ऑफिशियल उमेदवार होता आणि पवारांच्या पुलोदमध्ये ती पुलोद अर्थातच काँग्रेसच्या विरुद्ध होती, त्यामुळे त्या पुलोदने एक जनता पार्टीचा एक उमेदवार दिला होता.
हम्म. हम्म. हम्म.
आणि बाळासाहेबांनी रमेश प्रभू तत्कालीन महापौर यांना सत्याऐंशी साली उभं केलं आणि बाळासाहेबांनी गर्व से कहो हम हिंदू है ही घोषणा ती दिली, ती बाळासाहेबांची नाही.
हम्म.
बाळासाहेबांनी स्वतःच हे सांगितलं आहे की ती कोणीतरी आचार्य धर्मेंद्र अशा विश्व हिंदू परिषदेच्या माणसाने ती दिली होती, पण ती पॉप्युलर मुंबईभर आणि धडाधड त्याचे स्टिकर्स लागले वगैरे आपल्याला सगळं माहिती आहे, गर्व से कहो हम हिंदू है ही त्यांनी पॉप्युलर केली आणि डॉक्टर रमेश प्रभू जिंकून आले.
हम्म. बर. हम्म. बाळासाहेबांमुळे. हम्म. हम्म.
आणि तेव्हा महाराष्ट्र भाजपचे नेते, प्रमुख नेते आणि अडवाणी तेव्हा केंद्रीय पातळीवर भाजपचे अध्यक्ष होते, त्यांचे अत्यंत विश्वासू प्रमोद महाजन यांच्या लक्षात आलं की आपण जर या आंदोलनात हिंदुत्वाच्या बाजूने उतरलो नाही अधिकृतरित्या, म्हणजे आपले कार्यकर्ते, आपले मतदार, विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्तेच आपले मतदार असतात वगैरे, तर ही व्होट बँक हा माणूस अख्खी बरोबर घेऊन जाईल.
हम्म. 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 अच्छा. हम्म. हम्म.
आणि म्हणून त्यांनी अडवाणींवर सगळी परिस्थिती समजून सांगून की हिंदुत्वाची वोट बँक महाराष्ट्रातनं आपल्याला गमवायची नसेल तर आपल्याला आंदोलनात उतरावं लागेल. आणि मग भाजपने ठराव केला, तो काहीतरी सत अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदला ठराव केला आणि तेव्हापासून एकोणनव्वदपासूनच्या भाजपच्या लोकसभेच्या प्रत्येक निवडणूक जाहीरनाम्यात राम मंदिर बांधणार असं वाक्य येतं.
आलं. म्हणजे भाजपला खरं हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती बाळासाहेबांनी आणलं महाराष्ट्रात.
आणि महाराष्ट्रात म्हणजे युपीत तेव्हा भाजप काय करत होता, दिल्लीत काय करत होता, याच्याशी आपल्याला कर्तव्य नाही आत्ता.
हो.
पण ऑफिशियली भाजप ठराव करून मंदिर हम वही बनाएंगे असं कधीही तोपर्यंत म्हणालेला नव्हता.
हम्म. हम्म. ते बाळासाहेबांमुळे घडलं.
हो, ते बाळासाहेबांमुळे घडलं. <clears throat> त्यामुळे मी सांगतो की महाराष्ट्रात तरी हिंदुत्वावर भाज शिवसेनेचा, म्हणजे आत्ताच्या भाषेत बोलायचं तर उद्धव सेनेचा पहिला हक्क आहे.
म्हणजे याचा अर्थ असा आहे की ज्या म्हणजे वाजपेयींनी घोषणा केली होती सम काय गांधीवाद समाजवादाची, त्याच्यावरून हिंदुत्वावर भाजपला आणलं ते बाळासाहेबांनी.
येस, अगदी बरोबर, काहीच प्रश्नच नाही, यावं लागलं त्यांना. आणि आपण तुम्ही बघा तुम्ही की मोदी पर्व सुरू होण्याच्या आधीपर्यंत भाजप हा बाळासाहेबांच्या मागे फरफटत जात होता, हे आपण सगळ्यांनीच बघितलेलं आहे. म्हणजे.
ठीक आहे.